नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबीतून सरसकट आरक्षण देण्याची मागणी केली आहे. यासाठी येत्या 24 डिसेंबरपर्यंतची मुदत सरकारला देण्यात आली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी कायदा करून याची घोषणा करावी असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात सरकारची भूमिका स्पष्ट केली. फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात केली. राज्यात दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ होत असल्याचे, भेसळीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला रास्त दर मिळत नाही, तसेच दूध भेसळीमध्ये जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. राज्यातील जनतेला स्वच्छ व गुणवत्तापूर्ण दुधाचा पुरवठा होण्याच्या दृष्टीने दूध व दुग्धजन्य पदार्थात होणारी भेसळ रोखण्यासाठी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासनाच्या निर्णयान्वये शासनाने जिल्हास्तरीय समिती गठीत केली आहे. या मोहिमेअंतर्गत आता दूध केंद्रांवर छापे टाकण्यात येतात. त्यानुसार जिल्हास्तरीय दूध भेसळ समिती यांच्यामार्फत 8 डिसेंबर रोजी लोहारा तालुक्यातील Nature Delight Dairy and Dairy या केंद्रास दूध भेसळ धडक मोहिमेअंतर्गत भेट दिली असता गाय व म्हैस एकत्रित मिळून 6000 लिटर दूध संकलन झाले असल्याचे दिसून आले. तपासणीसाठी गाय आणि म्हशीच्या दुधाचे 2 नमुने घेण्यात आले. तसेच उमरगा तालुक्यातील कामधेनू दूध संकलन केंद्रास दूध भेसळ धडक मोहिमेअंतर्गत भेट दिली असता गाय व म्हैस एकत्रित मिळून 3087 लिटर दूध संकलन झाले असल्याचे दिसून आले. तपासणीसाठी गाय आणि म्हशीच्या दुधाचे 2 नमुने घेण्यात आले आहेत. शासनाच्या रोजगार व स्वयंरोजगार धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने सुशिक्षित बेरोजगार नोकरी इच्छुक उमेदवारांना नोकरी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात येतोय. या कार्यक्रमाचा भाग म्हणून जिल्ह्यातील आस्थापना उद्योग यांना आवाहन करून जास्तीत जास्त लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सहभागी करून घेतले आहे. तसेच पुणे, बारामती, छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित कंपन्यांनाही या मेळाव्यात सहभागी होणार आहेत. जिल्हा कौशल विकास व रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र धाराशिव आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी 22 डिसेंबर 2023 रोजी जिल्ह्यातील महिलांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात खाजगी क्षेत्रातील नामांकित 20 उद्योजक व आस्थापनांनी सहभाग घेतला आहे. या माध्यमातून 350 पदे अधिसूचित केली आहे. पात्र व इच्छुक महिला उमेदवारांच्या मुलाखती घेऊन निवड प्रक्रिया करणार आहेत. तसेच या मेळावा रोजगार मेळाव्यात रोजगाराची संधी आणि प्रशिक्षणाबद्दल मार्गदर्शन होणार आहे. लोहारा पोलीस ठाण्याच्या पथकाने समतानगर येथे सिमेंट रोड लगत मोकळ्या जागेत अंदाजे 1080 रुपये किमतीची 18 लिटर दारू अवैध विक्रीच्या उद्देशाने जवळ बाळगली होती. आरोपीकडून ती जप्त करण्यात आली. यावरून पोलिसांनी अवैध मद्य जप्त करून नमूद व्यक्तीविरोधात महाराष्ट्र मद्य मनाई कायद्याअंतर्गत लोहारा पोलीस ठाणा येथे गुन्हा नोंदवला आहे. जुगार विरोधी कारवाई दरम्यान उमरगा पोलिसांनी उमरगा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उमरगा येथे कॉम्प्लेक्स येथे छापा टाकला. यावेळी आरोपीकडून कल्याण मटका जुगाराच्या साहित्यासह एकूण 860 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. यावरून पोलिसांनी नमूद व्यक्तीविरोधात उमरगा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवला आहे. धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक अपडेट घेण्यासाठी धाराशिव माझाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.